भवानी महाराष्ट्राचा कारभार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी नतमस्तक होऊन आज ही सर्व इच्छुक उमेदवारांची एक बैठक प्रवीण आप्पांनी बोलवली आणि प्रवीण आप्पाचं आपण अभिनंदन सगळ्यांना टाळ्या वाजवून करूया की त्यांनी आजच भाजपमध्ये प्रवेश केला. सांगण्याचा हेतू कसा, आता सर बरेच इच्छुक उमेदवार आहेत, पण आपला एक स्थानिक कर्णिकनगर, एकतानगर, पद्मनगर जो आपला परिसर येतो, त्या स्थानिक उमेदवार म्हणून सर्व पक्षीय किंवा आपण सगळ्यांनी म्हणून विचार करून की बाबा एक चांगला उमेदवार. आणि आपण दुसरी गोष्ट अशी की परवा त्यांनी विधानसभेचे उपसभापती जे आलते त्यांच्यासमोर पाण्याचा प्रश्न जो त्यांनी मांडला, मला वाटतं आतापर्यंत आप्पा महापालिकेत कुठल्याच नगरसेवकांनी, कारण एवढ्या बजेटमध्ये एवढं होऊ शकतं हे तुम्ही जे त्या तुमचा व्हिडिओ बघितला मी. मग असे अभ्यासू नगरसेवक गेले पाहिजे. आता भाजपकडनं इच्छुक आहे, मी स्वतः शिवसेनेकडनं इच्छुक आहे, बाकीचे बरेच मंडळी सगळ्या पक्षाकडून इच्छुक आहे. फक्त आपल्या कर्णिकनगर आणि किंवा हे स्थानिक उमेदवार म्हणून जो पक्ष आपला एक व्यक्ती निवडल त्याच्या पाठीशी 100% मतदान आपल्या ह्या भागात झालं तर आपला स्थानिक नगरसेवक निवडून येतो. कारण बरेच लोक काय करतात, सुट्टी आहे, चला इकडे जाऊ तिकडे जाऊ, हे न करता आपल्याला स्थानिक उमेदवार निवडून आणायचा असेल तर आपण सगळ्यांनी पहिले मतदानाचा अधिकार बजवावा आणि जो उमेदवार आपल्या सर्वांच्या याच्यातून आपण ठरवू तो उमेदवार स्थानिक निवडून द्यावा ही मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यातले कुणालाही जे अधिकृत देतील त्यांना जर मिळालं तर आपण सगळे त्यांच्या पाठीशी उभा राहिलं तर आपल्या भागाचा विकास होईल. तुम्ही एकत्र जर भांडला तर परत बाहेरचा माणूस येणार आहे. आणि आज तुम्हालाही माहिती आहे, बाहेरच्या जास्त सरकार तुम्ही देशामध्ये तर बाहेरचा माणूसच इथे यायची शक्यता आहे. त्यामुळे आपापल्यात भांडू नका. आपला जो पक्ष बदलणार पक्ष जे देतील त्याच्या तुम्ही मागं राहावं माझी इच्छा आहे. धन्यवाद.